सोनियाचा अंडा देवा, रुपयाचा कांडा रे.
सोनियाचा अंडा देवा, रुपयाचा कांडा रे.
नऊ दिशी नऊ माला, लावा काय सरा रे.
नऊ दिशी नऊ माला, लावा
लावा काय सरा देवा, सोनं काय लुटात रे.
लावा काय
सोनं काय लुटात देवा, भावाला भेटाच रे.
सोनं काय लुटात
भाऊ बहिणीला भेटत भाऊ बहिणीला भेटत रे. भेटत भाऊ मित्रांना भेटत रे.
बहिणीला भेटत भाऊ मित्रांना भेटत रे.
मित्रांना भेटत भाऊ मित्रांना भेटत रे.
मित्रांना भेटत भाऊ मित्रांना भेटत रे.
पहिला नमन देवा, नमू कोणे देवा रे.
पहिला नमन देवा, नमू कोणे देवा रे.
पहिला नमन देवा, धरतरी मातेला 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 रे.
दुसरा मन देवा नमू कोणे देवा रे. दुसरा मन देवा गणपती देवाला रे. तिसरा मन देवा नमू कोणे देवा रे. तिसरा मन देवा बसले मन देवा बसले भवानीला रे.
तिसरा मन देवा बसले भवानीला रे.
चौथन मन देवा नमू कोणे देवा रे.
चौथन मन देवा नमू कोणे देवा रे.
चौथन मन देवा चौथीच्या चांदाला रे.
चौथन
चौथन मन देवा चौथीच्या चांदाला रे.
चौथ
पाचवन मन देवा नमू कोणे देवा रे.
पाचवन मन देवा नमू कोणे देवा रे.
पाचवन मन देवा पाची पांडवाना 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 रे.
कथा लावाय लावाय कथा कोणाची लावाय रे.
लावाय लावाय कथा कोणाची लावाय रे.
पद्मासूर राजाची कथा पद्मासूर राजाची रे.
पद्मासूर राजाची कथा पद्मासूर राजाची रे.
हा एक राजा होता, पद्मेसूर राजा होता. तो अगदी त्याला मूलबाल नव्हतं, मूलबाल नव्हतं.
तो काय करायचा, आपल्याला राज्य रास आहे, त्याचं सगळे राज्य आहे ते त्याचंच होतं, पद्मसूर राजाचंच होतं. असं करता करता त्याला एक आवर आली त्या मला एक मुलगी पाहिजे, काहीतरी खेळायला आपल्या घरात, एवढं मोठं राज्य आहे त्याचं. तर त्याच्या मनात आलं आणि त्याला मनात आलं काय मला लक्ष्मीच्या घरी जाऊ दे. धावचल मांडिली दादानी, धावचल मांडिली रे.
धावचाल मांडिली दादानी, धावचाल मांडिली रे.
लक्ष्मीच्या घरी गेला, लक्ष्मीच्या घरी रे.
लक्ष्मीच्या घरी गेला, लक्ष्मीच्या घरी रे.
हा, लक्ष्मीच्या घरी गेल्यावर काय बोलतय, लक्ष्मी तू माझ्या घरी ये. लक्ष्मी काय बोलली, माझ्या विष्णूचा पतीचा मी विचार घेतल्याशिवाय येणार नाही. आणि मांग परातला राजा, माग परातला रे.
माग परातला राजा, माग परातला रे.
घरापाशी आला राजा, घरापाशी आला रे.
घरापाशी आला राजा, घरापाशी आला रे.
घरापाशी आला आणि लक्ष्मीला विचारलं काय मग लक्ष्मीने एक फल दिलं. आपलं सफरचंद कसं असतं ना, असं फल दिलं. फल घेतलं, वाट मार्गी लागला राजा, वाट मार्गी लागला रे.
वाट मार्गी लागला राजा, वाट मार्गी लागला रे.
धावचल मांडिली राजानी, धावचल मांडिली रे.
धावचाल मांडिली राजानी, धावचाल मांडिली रे.
ते फल आणलं, राजाने देवाऱ्यात ठेवलं आणि 9 महिने 9 दिवस त्या फलाला संपूर्ण झालं. झाल्यानंतर त्यातनं एक तेजदार कन्या निघाली. कन्या निघाल्यानंतर अगदी राजाला आनंद झाला. अगदी आनंद त्याचा गगनात मावलत नाही एवढा आनंद झाला. आणि मुलगी पण काय होती, सूर्याला बोलते उगवू नको, चांदाला बोलते मावलू नको, अशी ती मुलगी होती. सूर्याच्या तेजाची बाया, सूर्याच्या तेजाची रे.
सूर्याच्या तेजाची बया सूर्याचे तेजाची रे.
अशी होती. 3 दिवसांनी तिकोंडी केली, 5 दिवसांनी पाचवी केली, 12 दिवसांनी बारसट केलं आणि तिचा ठाका माटा राजा तो राजाला का टोटा घेतला आणि आनंद त्याला फुल झाला. ती गरगार गरगार वाराला लागली, ती उपवार झाली.
नकली तुझी कला रे.
नकली तुझी कला देवा, नकली तुझी कला रे.
नकली तुझी कला देवा, नकली तुझी कला रे.
महाराजी उपवर कन्या झाली ती. उपर कन्या झाल्यानंतर देवलोकांच्या किती वर तिला, पण राजा पुढच्याच वराला देईना. सगळं देव आलं पण पुढच्याच वराला देईना देईना. पण लक्ष्मीने पहिलं सांगितलं होतं, मी तुझ्या पोटी येईन तर तुझ्या राजाचा मी नाव नाट करीन, सगळं खलास करीन. राजा बोलला चालल, पण माझ्या घरी पोटी तर ये. ते आली आपली. अगदी राजांचं देवलोक आलं. देवलोकाई काय केलं मग? अगदी सगळं तिथं आलं. नाही नवरी दे, नाही नवरी दे, तर लढाई चालू झाली देवांची ना राजाची, पद्मसूर राजाची लढाई आणि देवांची लढाई चालू झाली. त्या अगदी लढाईमध्ये राजाला मारला आणि काही नवाल झालं देवा, काही नवाल झालं रे.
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 मग ती कन्या काय बोलतय, माझा राहून का आता उपयोग आहे? राज्य तर सगळं देवाई लुटलं. अरे माझ्या राजाला मारला, पद्मसराला मारल्यानंतर तिने आपली रस्त्याला वाट दिली. दिल्यानंतर रावण त्या विमानात बसून येत होता. वरणा वरणा येत होता, तर त्याचं लक्ष गेलं. कोणचीकडे गेलं? ह्या कन्याचीकडं. कन्याच्याकडे लक्ष गेलं तर त्याने विमान खाली उतारलं ना त्या मुलीची पाठ दिली. पाठ दिल्यानंतर ती मुलगी पुढे धावताय, रावण मागशी धावतय. एक हौद होता, त्या हौदान पोरीने उरी टाकली मुलीने. टाकल्यानंतर रावणाने पण टाकली, पण त्या काय ती सापारली नाही. त्या हौदाचा गाल काढून टाकला, दोन लाल भेटलं. दोन लाल भेटलं, ते रावणाने घेतलं आणि लंकेमध्ये गेला रावण, लंकेमध्ये गेला रे.
लंकेमध्ये गेला रावण, लंकेमध्ये गेला रे.
लंकेमध्ये गेला रावण लंकेमध्ये गेला रे.
लंकेमध्ये गेला रावण.
त्यांच्या उशाखाली तसं ते त्यान दोन लाल ठेवलं. दोन लाल ठेवल्यावर अगदी मंदोदरी संध्याकाळी आली, बाजूवर दोघ जण बसली आणि काय बोलताय रावण, अगं मंदोदरी तुझ्यासाठी दोन मिनी लाल आणलेला आहे, तर ते कुठं आहेत दाखवा. पेटी उघडून बघितलं, 7 वर्षाची सीता त्यात लक्ष्मी जन्मलेली. पर ही बोलली पद्मावत होतं तसं युगीन न्या पहिलं. मग त्यांनी काय केलं, हे ब्राह्मणाचं शेत होतं, ते कोणी केलं कुलबी आई, आणि ती पेटी होती ती अगदी वरून ताणून नेली आणि शेतामध्ये टाकली. शेतामध्ये टाकल्यानंतर काय झालं, पहिलेच नागर द्याला ते नागराच्या तासाला ता पेटी सापडली. आणि काही नवाल झालं देवा, काही नवाल झालं रे.
काही नवाल झालं देवा, काही नवाल झालं रे.
अकल लावू शार ब्राह्मण, अकल लावू शार रे.
अकल राहू शार ब्राह्मण, अकल राहू शार रे.
ती पेटी सापडल्यानंतर तिला बांधावर कारली. बांधावर कारल्यानंतर तिला धुतली. धुतली आणि झोलंके घातली. झोलंके घातली आणि राजा मंदिरी नेली. नेली त्या जनकाच्या ताब्यात केली. जनक पण तो आणि पद्मासूर राजा मेलाय ना, तो जनकच जन्माला आला, त्याची मुलगी झाली का नाही. असं करताना मग ती पेटी उघडून चाया कुलप केली. मग ती पेटी उघडून बघितली. पेटी उघडून बघितल्यानंतर त्या सीता 7 वर्षाची जन्मली. 7 वर्षाची जन्मल्यानंतर ती गरगर गरगर वारली. आणि इकडे काय झालं होतं, राम लक्ष्मण ते तीर्थाला गेलं होतं दर्शनाला. ते दर्शनाशी आलं. आल्यानंतर विश्वामित्राचा यज्ञ होता जंगलामध्ये. तो यज्ञ राक्षस अगदी सगळं इजून टाकायचं, इजून टाकायचं. ते त्याही काय केलं, आता कोण राम लक्ष्मण आलं का बघितलं तर आलं. तर विश्वामित्र दशरथाच्या घरी आलं. दशरथाच्या घरी आलं ना दशरथाला विश्वामित्र बोलला, बोलला का तुझी दोन मुलं आहेत, ती माझी रक्षण करायला दोन मुलं दे. तर बघा दशरथ काय बोलला, माझी मुलं आताच आलेली आहेत आणि 7-7 वर्षाची आहेत, ती कशी त्रास आहे त्यांना देव. आणि वाट मारा गेला गेला दशरथ, वाट मारा गेला गेला रे.
वाट मार्गी लागला दशरथ, वाट मार्गी लागला रे.
वशिष्ठ गुरु चित गेला, वाल्मिक ऋषी चित रे.
वशिष्ठ गुरु चेत गेला, वाल्मिक ऋषी चेत रे.
तिथे गेला आणि दशरथ सांगतोय, हा राजा आला होता.
विश्वामित्र.
विश्वामित्र आला होता. विश्व हे काय तो बोलत तसं रागीट आहे तो, असा नको बोलू. मग त्याने काय केलं, दशरथ गेला घरी. घरी गेला आणि त्यांना सांगितलं विश्वामित्राला, राम नाही पण लक्ष्मण मग संगतीने लक्ष्मणाला मग संगती दिला. लक्ष्मणा संगती गेला आणि वाट मारा गेला गला ती ग, वाट मारा गेला गला रे.
वाट मार्गी लागल ती ग, वाट मार्गी लागल रे.
अरण्यात गेला ती ग, अरण्यात गेला रे.
अरण्यात गेल ती ग, अरण्यात गेल रे.
अरण्यात गेल्यानंतर तो होता होम चालू. तो होम दोघ जण असं राम आणि लक्ष्मण, त्या टोकावर लक्ष्मण, ह्या लक्ष्मण राम. आणि शूर्पणखा बोलू नको, टाटिका बोलू नको, राक्षस मोठं मोठे वाला लागलं. पण याई सगळे राक्षसांचा सवार केला, यज्ञ पुरं केलं. ह्या मुलाई दोन असं रात्रीची बा रात्र देवा रात्र निघून गेली रे.
रात्रीची बारात्र देवा रात्र निघून गेली रे.
सूर्यानी सूर्यानी देवा गोंडासा पोरीला रे.
सूर्यानी सूर्यानी देवा गोंडासा पोरीला रे.
दिन मन उदू झाला देवा, दिन मन उदू झाला रे.
दिनमन उदू झाला देवा, दिनमन उदू झाला रे.
बघा एवढे राम लक्ष्मणानी काय संख्या केली त्याई त्याला लहान लहान मुलाई एक राक्षस ना ठेवला, अगदी सगळ्यांना उरून टाकलं आणि यज्ञ पार पाडला. कोणचा? त्या राजाचा. पडल्यानंतर ऋषीचा अगदी एक रस्त्याला आता
वाट मार्गी लागली रे.
आता तिघ जण आपल्या रस्त्याने चालले. चालल्यानंतर आपण आता खिंडीचा इकडे आलो तर काय बोलणार, हे आमचं बारकं बाऊल, हे आमचं मोठं बाऊल. या मोठ्या बाऊलामध्ये प्रकाश भाजीचं देऊल आहे, बुवांचं देऊल आहे. इथं बोलणार पुढे गेल्यानंतर हे आमकं तमकं असं सांगतो ना. तसा विश्वामित्र होता तो ह्या दोन बालांना कुठं काय झालं ते सगळी हकीकत सांगत होता. गौतम ऋषी पुन्हा यांना येतय तर ज्याला त्या शापत दिला होता, राम ज्या वेळेला इथून येईल तर त्याची धुल हे झालं. 12 वर्षांनी ती शिला झाली, चांगली झाली. झाल्यानंतर मग विश्वामित्रांनी 4-5 दिवस, एक 15 दिवस गौतम ऋषींच्या तिकडे राहिला. रोज मिटिंगा.
चंद्राची तारा हे सगळ्या देवांच्या मिटिंगी चालू झाल्या. मिटिंगी झाल्या कुठं काय सगळे हकीकत त्या मुलांना विश्वामित्रांनी सांग. आता कुठं आहेत ना कुठं नाही, पण या परशुरामाने ज्या वेळे जनकाची तो पाहुणा गेलता त्या जनकाची राणी खिरी भोगला केली, कवरनं टाकं भरलं, उद्या त्याचं तांबे भरलं, परशुराम जेवायला बसले. जेवताना काय बोलतात, धनशे कुठं आहे? धनशे बोलते, मग जन बोलते आपल्या सीताने न्यायला असेल, सीता का लहान होती. धनंजय धनशे कोण उचली, त्याच्या गाड्यात माल घालायची. सोनिया तांडारे बांधी काय कंपनी देवा प्रकाश काय बंधवाला गो प्रकाश बंधवाला.
पावली प्रकाश बंधवाला गो प्रकाश बंधवाला.
प्रकाश बंधू आवशी दारू गो.
बंधू हौशी दारू गो प्रकाश बंधू हौशी दारू.
लाईट जोरीले मौजे दारू गो जोरीले मौजे दारू.
लाईट दोरीले मौजे दारू गो दोरीले मौजे दारू.
डप डप डपाता बाजा वाज गो डपाता बाजा वाज.
डप डप डपाचा बाजा वाज गो डपाचा बाजा वाज.
पंडवादेई कोणाला पावली गो पंडवादेई कोणाला पावली.
पंडवदेई कोणाला पावली गो पंडवदेई कोणाला पावली.
पावली विलास बांधवाला गो पावली विलास गुरुवाला.
पावली विलास बंधवाला गो पावली विलास गुरुवाला.
पावली विलास गुरुवाला गो पावली विलास गुरुवाला.
पावली विलास गुरुवाला गो पावली विलास गुरुवाला.
विलास गुरु औशी दारू गो गुरु औशी दारू.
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 सेवा करीत मौजे दारू करीत मौजे दारू.
सेवा करीत मौजे दारू गो, करीत मौजे दारू.
सेवा करीत मौजे दारू गो, करीत मौजे दारू.
सेवा करीत मौजे दारू गो, करीत मौजे दारू.
सेवा करीत आई वरलांची गो, सेवा करीत आई वरलांची. पहिलं दर्शन ग वरलांचं गो, पहिलं दर्शन वरलांचं.
पहिलं दर्शन वरलांचं गो, पहिलं दर्शन वरलांचं.
पहिलं दर्शन वरलांचं गो, पहिलं दर्शन वरलांचं.
पहिलं दर्शन वरलांचं गो, पहिलं दर्शन वरलांचं.
पांडवादेवी कोणाला पाव? बाला गोपालाला.
पावली बाला गोपालाला.
बाला गोपाल हौशी दारू गो, बाला गोपाल हौशी दारू.
बाला गोपाला हौशी दारू गो, बाला गोपाला हौशी दारू.
पांडवादेवीशी नाचती मौजे दारू गो, नाचती मौजे दारू.
पांडवादेशी नाचती मौजे दारू गो, नाचती मौजे दारू.
पांडवादेवी कोणाला पावली गो, पांडवादेवी कोणाला पावली?
पांडवादेवी कोणाला पावली गो, पांडवादेवी कोणाला पावली?
पावली सुरुत वालीना गो, पावली सुरुत वाली.
लीना ग, पावली सुरत वालीना.
सुरत वाली हौशी दारू गो, सुरत वाली हौशी दारू.
सुरत वाली हौशी दारू गो, सुरत वाली हौशी दारू.
सुरत घेईत मौजे दारू गो, घेईत मौजे दारू.
सुरत घेईत मौजे दारू गो, घेईत मौजे दारू. देवा, येरा उकडा. कृपा कर आमच्यावर.
तिची सेवा आहे म्हणून आलो, काय येवला असा. सुरुत वाली ना बोलायचं.
सुरुत वंडलाला.
आता
विलास बांजी यांच्याकडून सुरुत वालींना 100 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तीनदा बोलायचं धन्यवाद.
आता मी घरी चाललेली आहे आणि आता मी सुरुतवाली म्हणजे आजी, आई सगळे आहेत तिथे, तर त्या भजन गातात. मी तुम्हाला आधी सांगितलेलं की प्रॅक्टिस करतात त्या, दाखवले तुम्हाला व्हिडिओमध्ये. सो आता ती व्हिडिओ मी काढून आले आहे. वरती डोंगरामध्ये असं देऊळ आहे कालभैरवचं आणि तुम्हाला ती पूर्ण व्हिडिओ दाखवली आहे, मी दाखवणारच आहे ॲक्च्युली. सो इथे आहे देवी, ही बघा, चला आपण इथे पाया पडायला जाऊया. मी इथे चाललेले आहे. देवीचं मंदिर आहे इथे छोटूसं आणि इथून मस्तपैकी पाणी जात आहे, हे बघा. सो let's go, आपण जाऊया आता. इथे आहे देवी, हे बघा. इथे पूर्ण बाकडा बसण्यासाठी आहे आणि वरती पूर्ण जंगलसारखं आहे आणि इथे आपली देवी आहे, हे बघा. हे बघा गाईज, ही आपली देवी आहे ना. तेव्हा खूप म्हणजे खूप मज्जा येते इथे. खूप थाटात असं मनवला जातो, उत्सव मनवला जातो शिवरात्रीचा. आणि लहानपणापासून मी येते ना, सो रात्री अशी लायटिंग केलेली असते आणि खूप असं एकदम लायटिंग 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 होतं डोंगरावर आणि खूप भारी वाटते इथं. आम्ही लहानपणी खूप लपाछपी खेळायचो. एवढी झाडं असायची तेव्हा आम्ही त्याच्यामध्ये सुद्धा लपायला जायचो, कसलीच भीती नसायची. आणि असं जर गेलं तर नेहमी भीती वाटते. सो मला खूप मजा येते. किती मस्त वाटते ते हिरवं हिरवं गार आणि इथं मंदिर आहे छोटूसं आणि बसायला सुद्धा बाकड्याची तो ओळा झाला आहे, असं बसले असते. पण मला खूप मजा येते गावी आल्यावर, खूप म्हणजे खूप मजा येते. दिसतं हे मस्तपैकी असे पाणी आहे, हे बघा. एकदम झाडे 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 आहे आणि हे बघा एकदम मस्तपैकी बेलाचं झाडं सुद्धा तिथे खूप तर वाटते इथे एकदम. इरा चाललंय, इरा बोल, तुम्हाला दाखवले मी आधी व्हिडिओ. इरा, इरा कशाला बोलतात, ह्याला आम्ही इरा बोलतो गाईज. बघा बघा, तुम्ही एकदम एन्जॉय करा ही व्हिडिओ. वरती डोंगरावर याची व्हिडिओ नाही काढली कारण खूप घाई झालेली, धावत धावत आली मी व्हिडिओ काढण्यासाठी की यांची गाण्याची व्हिडिओ काढायची आहे. आणि आता मी घरी जाते. सो इथे असं आहे इथे. सो चला आपण जाऊया खाली. राखाडी कलर आहे, सो आज राखाडी कलरचा ड्रेस घातलेला आहे मी. इथे पूर्ण झरे झरे आहे, डोंगरातच मंदिर आहे, ऑफकोर्स असणारच झरे. आणि खूप छान अशी खाली घरे दिसतात डोंगरावरून. आणि तुम्ही तर नागपंचमीची अर्धी ज्या लोकांनी व्हिडिओ बघितले त्यांना समजलंच असेल की डोंगरावरून घरं कशी दिसतात. एकदम मस्त हिरवे हिरवं गार दिसते.
हे पण चालू आहे.
तर काही आजी लोक सगळे चाललेले आहेत.
डोंगरात.
सुरूत भजन घेऊन चाललेले आहेत, सुरूत गाव घेऊन चालले, आता गावात चालले ते काही.
गावची मज्जा वेगळीच असते गाईज, तुम्हाला तर माहिती आहे. एकदम मस्त हिरवं हिरवं गार वाटतं इथे. आणि वरती बेळाचं झाड आहे. बेळाची झाडं खूप आहेत इथे. त्या रस्त्याने नाही आलो, तिकडे आहे रस्ता तिकडे. तर आम्ही ह्या रस्त्याने आलेलो आहोत. हे बघा, ही सेकंड रस्ता आहे, ती फर्स्टवाली.